बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, मोर्चाद्वारे मागणी. परभणी प्रतिनिधी. भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा शाखा परभणीच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी दिनांक बारा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शहरातील महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून सकाळी अकरा वाजता या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून पायी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. भंते पी दमानंद यांनी त्रिशरण पंचशील दिले. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार व्यवस्थापनाचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून विहार बौद्ध भिकूंच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी या मोर्चात करण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोकराव कांबळे, वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सुनीताताई साळवे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुरेश मगरे यांनी मोर्चा संबोधित करून जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य सचिव बाबासाहेब धबाले, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, तुषार गायकवाड, अविनाश सावंत, प्रमोद कुटे, समीर भुजबळ, धम्मपाल सोनटक्के, विश्वनाथ झोडपे, प्रमोद आंबोरे, ॲडव्होकेट गौरव कुमार, यशवंत सोनवणे, आनंदा भेरजे, व्ही व्ही वाघमारे, शामराव जोगदंड, नरेंद्र सोनुले, सुनील पवार, यशस साळवे, शिवाजीराव वावळे, दशरथ गायकवाड, नागसेन आत्यामिरे, एम एम बरे, पंडितराव पारवे, लक्ष्मण गायकवाड, एन जी गोदम, रामचंद्र रोडे, राहुल कोसे, लताबाई इंगडे, राहुल कचरे, नामदेव ढेपे, अतुल वैराट, राजकुमार इंगडे यांच्यासह जिल्ह्यातून आलेल्या महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंतर्गत परभणी जिल्ह्यातून तमाम आलेले बौद्ध बांधव भगिनी आणि तसंच वरिष्ठाचा वरिष्ठ नेते आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सर्वासर्व यांच्या मार्गदर्शनानुसार आणि भारत भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब या दोघाही भावंडांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व जिल्हा अध्यक्ष माझ्याकडं दिला दिलेलं आहे आणि ते शांततापूर्वक आणि या दोन्ही म्हणजे वंचितचे अध्यक्ष आयुष्यमान भारती साहेब, आयुष्यमान मगरे गुरुजी आणि सर्व या आमच्या राज्याचे सचिव बाबासाहेब धवालेजी आणि पूर्ण या भारतीय बौद्ध महासभेची टीम भंतेजी सोबत सर्व बौद्ध बांधव आणि विविध संघटनाचे परभणी शहरातील सर्व आंबेडकरवादी सर्व संघटना एकत्र येऊन आजचा हा मोर्चा यशस्वीरित्या पार पाडलेला आहे आणि या याची दखल निश्चितच घेतील. आणि विशेषतः बुद्धविहार हे महाबोधिविहार हे बामणाच्या ताब्यातून लवकरात लवकर बौद्धांच्या बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावं असं मी नमूद करतो. आणि पुढे जर नाही झालं तर तीव्र आंदोलन संस्थेच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं छेडलं जाईल ही या ठिकाणी इशारा देतो, मागणी करतो आणि शेवटी संविधान समर्थक जोडा अभियान या ठिकाणी सुरू आहे. सर्वांनी सम संविधानाला जपावं.
या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणी आणि वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन अशा पद्धतीचं आहे की बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. तिथं ज्या लोकांनी बौद्ध सोडून ताबा केलेला आहे बौद्धेतर लोकांनी, तो त्या ठिकाणी हटवण्यात यावा. एकोणीसशे एकोणपन्नास कलम जे आहे, कायदा जो आहे तो रद्द करण्यात यावा. तो कायदा असा आहे की त्या ठिकाणी जी कमिटी आहे तर ती कमिटी नऊ लोकांची आहे, त्यापैकी पाच हे हिंदू आहेत आणि चार बौद्ध आहेत. तर ते चार बौद्ध सुद्धा हिंदूला सपोर्ट करणारे, ते सुद्धा हिंदू धर्मीय म्हणजे त्या विचारसरणीचेच आहेत, म्हणून ते शंभर टक्के हिंदूंच्या ताब्यात आहे, म्हणून ते मुक्त करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. आणि आताच आमचे धम्मगुरू पूज्य भंते पी धम्मानंद यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी प्रत्येकाचं ज्याच्या धर्माचं त्याच्या धम्म धर्मगुरूच्या ताब्यात असतं, फक्त बुद्धांचाच विहार जे आहे महाविहार ते बौद्धांच्या ताब्यात नाहीये, म्हणून आजचा हा मोर्चा त्यासाठीच काढण्यात आलेला आहे. बौद्धांचं विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि असं जर नसेल तर हे भारतीय राज्यघटनेच्या कलम पंचवीस आणि सव्वीसचं उल्लंघन आहे असं या ठिकाणी म्हणतो. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आदरणीय अशोकराव कांबळे साहेब यांच्या नेतृत्वात प्रचंड असा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. यानंतरही जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर त्याचे पडसाद देशभर उमटतील. या ठिकाणी एवढंच सांगतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
जय भीम. आज बारा मार्च. आज आपण या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आलो आहोत. ते निवेदन कशासाठी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व तसेच बौद्ध महासभा या दोन भीमराव आंबेडकर यांच्या आदेशाने हे आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय की सर्व पक्ष असून सुद्धा एकाचाही एक एकाही पक्षाचा आपल्या या मुद्द्यावर लक्ष आलेलं नाही. मात्र ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय अशी ही भूमिका घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, दोन्ही नातू भीमराव आंबेडकर आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना बौद्धांच्या समस्या त्यांनी जाणल्यात आणि जे बुद्धविहार आहे, बुद्धगया येथील महाबोधी विहार आहे, ते सध्या ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करावं अशी आमची वंचित बहुजन आघाडीची आणि बौद्ध महासभेची मागणी आहे. या दोन्ही मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तसेच जो कायदा केलेला आहे एकोणीसशे एकोणपन्नासला तर तो तोही रद्द करावा. आणि मला हे सांगायचंय की प्रत्येक मस्जिदीमध्ये मुस्लिमच पुजारी म्हणजे त्यांचे हे असतात, धर्मगुरू असतात. प्रत्येक आपल्या आपल्या जातीला संविधानानेच एक अधिकार दिलेला आहे. मग हे बौद्धाचं जर मंदिर आहे, विहार आहे, तर मग इथं बौद्ध भिक्षू का नाही, हा एक म्हणजे प्रश्न आहे. मला एक सरकारला हेच सांगायचंय की ज्यांचं आहे त्यांच्या त्यांना ते द्या, त्यांना ते म्हणजे ते जे काही कब्जा केलेला आहे ब्राह्मणांनी त्या ठिकाणी तो हटवण्यात यावा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि हटवणं म्हणजे आलाच पाहिजे, नाही तर याचा एक तीव्र स्वरूपात पुढे त्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळतील, मला खात्री आहे.